खालापूर तालुक्यातील के एम सी महाविद्यालयाच्या जिव्हाळा ग्रुपचे स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या के एम सी महाविद्यालय तृतीय वर्ष कला शाखा सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी या वर्षी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे नुकतेच स्नेह संमेलन अतिशय उत्साहात व आनंदात पार पडले. अडतीस वर्षानंतर विद्यार्थी एकत्र आल्याने विद्यार्थ्यांचा आनंद गगनाला भिडला होता. यावेळी सकाळपासूनच सर्व वर्ग मित्र मैत्रिणी वेगवेगळ्या ठिकाणाहून उपस्थित होते. या स्नेह संमेलनाकरिता प्राचार्य युवराज महाजन, विद्यमान प्राचार्य प्रताप पाटील, उपाध्यक्ष दिलीप पोरवार, उपप्राचार्य अण्णासाहेब कोरे, कार्यालय अधीक्षक गीता नाईक, प्रयोगशाळा सहाय्यक बाळकृष्ण काळेकर महाराज आदी मान्यवर व मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. सुरुवातीला सर्वांनी एकत्र आल्यानंतर चहा नाश्ता करून कॉलेजच्या इमारतींना भेट दिल्या. नंतर हास्य विनोद करत, गीत गात, तर अनेकांनी आयुष्यातील अनुभव कथन करत सर्वांनी एकत्र येऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतला. जिव्हाळा ग्रुपची आठवण राहावी म्हणून एक वडाचे झाड लावण्यात आले. महाविद्यालयाला भेटवस्तू देऊन दिवसभर उत्साही वातावरण आनंद देणारा हा सोहळा न भूतो ना भविष्यातही अशा प्रकारे आनंदाची शिदोरी बांधून संपन्न झाला. के एम सी महाविद्यालयाचे प्राचार्य एस एस भोसले सर यांच्या आठवणीने अनेक अनेकदा सभागृह भावनिक झाले. स्नेह संमेलन यशस्वी करण्याकरता जिव्हाळा ग्रुपचे संयोजक दिनकर भुजबळ, अनिल आंग्रे यांनी व सर्व मित्र परिवारांनी मेहनत घेतली. उपस्थित मान्यवरांचे स्नेह संमेलन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. धावपळीच्या जीवनात मनाला विश्रांती देणारं मोहक घरकुल, सर्वात सुंदर गृह प्रकल्पामध्ये घर घेण्याची आता खरी वेळ आहे. व्ही एम रेसिडेन्सी सारखी खालापूरमधील सर्वात मोठी रेसिडेन्सी. या रेसिडेन्सीला साजेशा आधुनिक सुख सुविधा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं असणारी रेडी पोझिशन मध्ये घरे, तीही सर्वात दृष्टिकोनातून फर्निचर आणि विदाउट फर्निचर, म्हणजे एका घराला जे काही लागतं त्या साऱ्या गोष्टी या घरात आहेत. त्या घराची किंमत इतकी कमी की तुमच्या बजेटमध्ये सहज बसेल. व्ही एम रेसिडेन्सी मध्ये घर घेण्याचे फायदे म्हणजे सर्व परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, ample car parking, double lift, one backup, jogging track, designer landscape, terrace shade, generator, piped L P G gas connection, society office व क्लब हाऊस, चोवीस तास खोपोली नगरपालिका पाणी पुरवठा इत्यादी आहे. तसेच व्ही एम रेसिडेन्सीची वैशिष्ट्ये: वीस मीटर अंतरावर लहुजी रेल्वे स्टेशन, एक किलोमीटर अंतरावर शिळफाटा व खोपोली बस स्टँड, काही अंतरावरच सेंट मॅरी स्कूल, शंभर मीटर अंतरावर नगर परिषद ग्राउंड, काही अंतरावरच हॉस्पिटल, बँक, बाजारपेठ उपलब्ध. तीन किलोमीटर अंतरावर झेनिथ धबधबा, चार किलोमीटर अंतरावर अष्टविनायक महड गणपती मंदिर, सहा किलोमीटर अंतरावर इमॅजिका, चार किलोमीटर अंतरावर एक्सप्रेस वे खालापूर टोल नाका इत्यादी आहे. तर सर्व दृष्टिकोनातून रेडी पोझिशन मध्ये असणारे घर आजच बुक करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: V M residency, D P road, Lahuji railway station जवळ, खोपोली. संपर्क nine two two six four three nine five double six.